सुप्रभात, मी सौरभ नाईक. आपण पाहताय N D T V Marathi. सकाळी आठच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या बातमीपत्रात राज्यासह देशभरातल्या बातम्या आपण पाहणार आहोतच, पण त्याआधी सुरुवात करूया हेडलाईन्स. डोंबिवली स्फोटात मृतांचा आकडा नऊवर, धोकादायक कंपन्या बंद करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. बेकायदेशीर घटनेत मृत्यूचं तांडव थांबेना. डोंबिवली एमआयडीसी अमुदान रिॲक्टर ब्लास्ट प्रकरणी कंपनी मालकांविरोधात गुन्हा, दोघांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. पोर्श अपघात प्रकरणी पुण्यात आज तीन आंदोलनं. आमदार रवींद्र धंगेकरांचा पोलीस आयुक्ताबाहेर ठिय्या, शरद पवार गटाचा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन, पब मालकाचं राजा बहादूर मिल इथं आंदोलन. पोर्श अपघात प्रकरणी विशाल अग्रवालसह तिघांची पोलीस कोठडी आज संपणार. पोलीस कोठडीत वाढ होणार का याकडे लक्ष. पुणे पोर्श प्रकरणात व्हायरल झालेला रॅप सॉन्गचा व्हिडिओ वेदांतचा नाही, आई शिवाली अग्रवालचं स्पष्टीकरण. मुलाला वाचवण्याचं पोलिसांना साकडं. उत्तर भारतात हीट वेव्हमुळे नऊ जणांचा मृत्यू. उत्तर प्रदेश, राजस्थान, दिल्लीसह पाच राज्यात पारा पंचेचाळीसच्या वर, पुढचे पाच दिवस रेड अलर्ट. मुंबईसाठी कुठलाही वादळाचा इशारा नाही, हवामान विभागाचं स्पष्टीकरण. रेमाल वादळ मुंबईच्या किनाऱ्यावर धडकण्याची शक्यता नसल्याची माहिती. कोकण, मराठवाड्यासह विदर्भात अवकाळी पावसाची शक्यता. काही ठिकाणी तापमानात एक ते दोन अंश वाढण्याचा अंदाज. रत्नागिरी आणि दक्षिण रत्नागिरीत मेघगर्जनेसह अवकाळी पावसाचा तडाखा. विजांच्या कडकडाटासह पावसामुळे अनेक भागातील वीज बंद. छत्तीसगडमध्ये दोन एन्काउंटरमध्ये सात नक्षलवाद्यांचा खात्मा. बस्तरसह तीन जिल्ह्यात जॉईंट ऑपरेशन, मोठा शस्त्रसाठा जप्त.